ज्ञान, शिस्त आणि मूल्याधिष्ठित शिक्षणाची पताका उंचावत संजय घोडावत विद्यापीठाचा सातवा दीक्षांत समारंभ विद्यापीठाच्या भव्य प्रांगणात उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. या सोहळ्यास भारताचे माजी राष्ट्रपती श्री रामनाथ कोविंद हे प्रमुख पाहुणे म्हणून, तर प्रख्यात नेत्रतज्ज्ञ व राज्यसभेचे माजी खासदार पद्मश्री डॉक्टर विकास महात्मे हे विशिष्ट अतिथी म्हणून उपस्थित होते. विद्यापीठाचे चेअरमन संजय घोडावत यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम पार पडला. या समारंभात विविध शाखातील एकूण 937 विद्यार्थ्यांना पदवी प्रदान करण्यात आली. त्यापैकी 921 विद्यार्थ्यांना पदवी व पदव्युत्तर पदवी, तर 16 विद्यार्थ्यांना PhD पदवी देण्यात आली. Engineering, pharmacy, design, media, science management, arts, food technology आणि मेडिकल लॅबोरेटरी टेक्नॉलॉजी या शाखातील विद्यार्थ्यांनी यश संपादन केलंय. गुणवंत विद्यार्थ्यांना सुवर्णपदक प्रदान करून गौरवण्यात आलं. रामनाथ कोविंद यांचं प्रेरणादायी मार्गदर्शन. शिक्षण हे समाज परिवर्तनाचं प्रभावी शस्त्र. आपल्या प्रभावी भाषणात श्री रामनाथ कोविंद यांनी विद्यार्थ्यांना मूलभूत जीवनमूल्यांची जाणीव करून देत राष्ट्रनिर्मितीत सक्रिय सहभागाचं आवाहन केलं. ते म्हणाले की शिक्षणाचा उद्देश केवळ पदवी मिळवणे नाही, तर उत्तम नागरिक घडवणे आहे. मूल्याधिष्ठित शिक्षण आणि शिस्तीच्या आधारे समाजात स्थैर्य, समता आणि सौहार्द निर्माण होऊ शकतं. ते पुढे म्हणाले की यशासाठी सुदृढ शरीर, सुदृढ मन आणि सातत्याने शिकत राहण्याची वृत्ती आवश्यक आहे. शिक्षण ही आजीवन प्रक्रिया आहे. जीवनातील प्रत्येक अनुभवातून शिकणं हेच खरं शिक्षण आहे. त्यांनी छत्रपती शाहू महाराज यांच्या समाजकल्याण कार्याचा उल्लेख करत सांगितलं की शाहू महाराजांनी वंचित घटकांना शिक्षणाद्वारे संधी दिली आहे. त्यांच्या कार्यातून प्रेरणा घेत प्रत्येक तरुणानं समाजात समतेचा भाव रुजवावा. शिक्षण हीच खरी सामाजिक क्रांती आहे. आपल्या जीवन प्रवासाचा उल्लेख करत त्यांनी विद्यार्थ्यांना सांगितलं, कानपूरमधील एका सामान्य घरातून सुरू झालेला माझा प्रवास सर्वोच्च न्यायालय, राज्यसभा आणि राष्ट्रपती भवनापर्यंत पोहोचला. हे शक्य झालं शिक्षण, कठोर परिश्रम, शिस्त आणि आत्मविश्वासामुळे. समारोपात त्यांनी विद्यार्थ्यांना राष्ट्रनिर्मितीत सक्रिय भूमिका घेण्याचं आवाहन केलं. तुम्ही थेट किंवा अप्रत्यक्षपणे देशाच्या विकासात योगदान देणार आहात, हेच तुमच्या जीवनाला खरं समाधान देईल, असं ते म्हणाले. या समारंभात विद्यापीठाच्या विविध शाखातील गुणवंत विद्यार्थ्यांना माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद आणि विद्यापीठाचे अध्यक्ष संजय घोडावत यांच्या हस्ते सुवर्णपदक आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर अभिमान आणि आनंदाचा साज होता. पालक आणि शिक्षकांनी या क्षणाचे साथीदार होत टाळ्यांच्या गजरात विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं. संजय घोडावत विद्यापीठानं स्थापनेपासूनच शैक्षणिक उत्कृष्टता, संशोधन आणि नवोपक्रम या क्षेत्रात उल्लेखनीय प्रगती साधली आहे. गुणवंत विद्यार्थी आणि नाविन्यपूर्ण शैक्षणिक उपक्रमामुळे हे विद्यापीठ पश्चिम महाराष्ट्रातील अग्रगण्य शिक्षण संस्था म्हणून ओळखलं जाईल, असे गौरवोद्गार माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी काढले. अध्यक्षीय भाषणात विद्यापीठाचे अध्यक्ष संजय घोडावत यांनी विद्यार्थ्यांना इंजिनियर राहून आपले गोल साध्य करण्यासाठी समाजातील विद्यार्थ्यांना व्हिजनियर राहून आपले गोल साध्य करण्यासाठी समाजातील सर्व घटकांची नाळ जोडून PDF purpose, discipline, fitness हे प्रामुख्याने कर्तव्य करावेत आणि EBC excuse ब्लेम, कंप्लेंट हे जीवनात कधीच करू नये असं बोलून शेवटी त्यांनी सर्व पदवीधर विद्यार्थ्यांना राष्ट्रहिताचं कर्तव्य पार पाडण्याचं आवाहन केलं. शिक्षणाचा उपयोग केवळ करिअरसाठीच नव्हे तर समाज आणि देशाच्या प्रगतीसाठी करा. भारताला पुढे नेणारे सजग, सक्षम आणि सशक्त नागरिक व्हा, असं आवाहन विद्यार्थ्यांना केलं आहे. या दीक्षांत समारंभात विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर उद्धव भोसले यांनी स्वागत करून विद्यापीठाचा वार्षिक अहवाल सादर केला. यावेळी विद्यापीठाची गव्हर्निंग बॉडीचे सर्व सदस्य, बोर्ड ऑफ मॅनेजमेंट कमिटीचे सर्व सदस्य, घोडावत फॅमिलीतील सदस्य उपस्थित होते. या भव्य सोहळ्याच्या आयोजनात विश्वस्त विनायक भोसले, कुलसचिव डॉक्टर विवेक कायंदे, परीक्षा नियंत्रक डॉक्टर एन. के. पाटील, विद्यापीठाचा सर्व स्टाफ यांचं मोलाचं योगदान लाभलंय. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.